नमस्कार, मी हेमाली सोलंकी स्वागत करते तुमचं गिफ्ट अँड आर्ट चॅनलवर. तर लवकरच आपले क्लासेस सुरू होणार आहेत. तर मी हे nauvari साडी मागवलेली आहे. इथून इथपर्यंतच्या या साड्या कॉटन ॲक्रिलिकच्या आहेत आणि एवढ्या या साड्या सिल्कच्या आहेत. जे ग्रुपमध्ये जॉईन झाले त्यांना तर व्हिडिओ भेटणारच, आणि ज्यांना ग्रुपची लिंक नाही भेटली त्यांनी गिफ्ट अँड आर्ट चॅनलला आता सबस्क्राईब करा. चॅनलवर सगळे व्हिडिओ अपलोड होणार आहेत. नऊवारचे कलरही सगळे ब्राईट आहेत, म्हणजे उठून दिसतील असे कलर मी मागवले आहेत. हे बघा, हे लाल आहे, हे केसरी आणि जांभळा कलर आहे, इथं हिरवा कलर आहे आणि इथे खाली 2-3 पिवळे पण आहेत. आणि सिल्कच्या साडी पण खूप मस्त आहे,
म्हणजे काठापदराचे आहेत.
म्हणजे या काठापदराच्या साड्या आहेत. या सर्व साड्यांचे आपण नऊवार शिकणार आहोत. ही साडी मी क्लासमध्ये शिकवणार, कटिंग करणार आणि शिवणार पण, आणि तुम्ही शिकणार. आणि ही साडी शिवल्यानंतर जर तुम्हाला आवडली तर तुम्ही विकत पण घेऊ शकता. तर न विसरता आत्ताच गिफ्ट अँड आर्ट चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच आपण भेटणार आहोत. शुक्रवारी दुपारी 1 वाजता आपला पहिला व्हिडिओ येणार आहे. आणि तुमच्या सपोर्टची मला तेवढीच गरज आहे जेवढा सपोर्ट तुम्ही माझ्या आईला केला होता.